26 जानेवारी सुट्टी का असते?
26 जानेवारीला प्रजासत्ताक दिन असतो आणि त्याच्यामुळे सर्वांना सुट्टी असते.
26 जानेवारीला प्रजासत्ताक दिन असतो.
प्रजासत्ताक दिन 26 जानेवारी राहतो.
26 जानेवारी प्रजासत्ताक राज्य असल्यामुळे.
26 जानेवारीला प्रजासत्ताक दिन असतो, त्यामुळे सुट्टी.
26 जानेवारीला प्रजासत्ताक दिन असतो.
तिरंग्याच्या मध्यभागी का?
अशोक चक्र.
अशोक चक्र.
अशोक चक्र.
पांढरा रंग आणि
अशोक चक्र.
अशोक चक्र.
अशोक.
तिरंग्याच्या रंगाचा क्रम सांगा.
केशरी, पांढरा, हिरवा.
केशरी, पांढरा आणि हिरवा.
हिरवा आहे.
शेंद्रा, पांढरा, हिरवा.
सर्वात वरती केशरी, मध्यभागी पांढरा आणि तळाला हिरवा.
वरती केसरी, मध्ये पांढरा आणि तळाला हिरवा.
सर्वप्रथम केशरी, मध्ये पांढरा व शेवटी हिरवा.
भगवा, पांढरा आणि हिरवा.
26 जानेवारी प्रजासत्ताक दिन आहे म्हणजे काय आहे? त्या दिवशी काय झाले?
26 जानेवारी हा प्रजासत्ताक दिन आहे. त्या दिवशी प्रजा ही स्वतंत्र झाली होती.
त्या दिवशी लोकशाही राज्य म्हणून घोषित करण्यात आलं.
त्या दिवशी राज्यघटना अंमलात आली.
26 जानेवारी दिवशी आपला भारत स्वतंत्र झालेला आहे.
प्रजासत्ताक दिनासाठी 26 जानेवारीचीच निवड का करण्यात आली?
26 जानेवारी 1930ला पंडित नेहरू यांनी लाहोर येथे झेंडावंदन केले होते.
लोकांचं एकमत झाल्यामुळे.
कारण की त्या दिवशी प्रजासत्ताक झाली होती.
भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते, सध्या कोण आहे?
डॉक्टर राजेंद्र प्रसाद, प्रणवजी मुखर्जी.
राजेंद्र प्रसाद पहिले आणि आत्ताचे प्रणव मुखर्जी.
भारताचे पहिले राष्ट्रपती
डॉक्टर राजेंद्र प्रसाद, आता आपले प्रणव मुखर्जी.
डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि सध्याचे नरेंद्र मोदी.
डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि आताचे प्रणव मुखर्जी.
भारताचे पहिले राष्ट्रपती पंडित
डॉक्टर राजेंद्र प्रसाद, प्रणव मुखर्जी आहेत.
भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते आणि आताचे प्रणव मुखर्जी.
भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते आणि आताचे पंतप्रधान नाव काय?
चाचा पंडित नेहरू, आताचे नरेंद्र मोदी.
पंडित जवाहरलाल नेहरू आणि सध्याचे नरेंद्र मोदी.
पंडित जवाहरलाल नेहरू आणि आताचे नरेंद्र मोदी.
पंडित जवाहरलाल नेहरू होते आणि आता नरेंद्र मोदी आहेत.
भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू होते व आताचे नरेंद्र मोदी.
पंडित जवाहरलाल मोतीलालजी नेहरू हे होते व आताचे पंतप्रधान नरेंद्र दामोदरदास मोदी हे आहेत.
पंडित जवाहरलाल नेहरू आणि आता सध्या मोदी साहेब.
पहिला प्रजासत्ताक दिन किती साली साजरा करण्यात आला?
26 जानेवारी 1952.
26 जानेवारी 1952.
1947.
26 जानेवारी 1952.
26 जानेवारी 1950 रोजी साजरा करण्यात आला.
1950 साली साजरा केलेला आहे.
महात्मा गांधींना राष्ट्रपती असा उल्लेख सगळ्यात आधी कोणी केला?
सुभाषचंद्र बोस.
डॉक्टर सुभाषचंद्र बोस.
सुभाषचंद्र बोस.
नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी केला.
सॉरी.